नमस्कार, अंकिताचं रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर इथे आपण मस्त अशी गावरान पद्धतीने आईच्या हाताची चवीची आपण आज इथे भोपळा भाजी बनवणार आहे. गावरान भोपळा गोल असा मिळतो ना, तो भोपळाची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. इथे आपण एक कढई ठेवून घेतली. वेळ न वाया घालता अगदी झटपट ही भाजी होणार आहे. अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हालाही आवडेल अशी ही रेसिपी असणार आहे. अगदी गावरान माझ्या आईच्या हाताची, माझी आई स्वतः बनवणार आहे ही रेसिपी. तर इथे आपण तेल घातलं, तेल छान कडकडीत गरम झालं की त्यानंतर आपण जिरे घातलं एक चम्मच आणि त्यानंतर कांदा कापून घेतलेले आहेत दोन दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. इथे पाहू शकता तुम्ही, कांदा परतून घेतला की त्यामध्ये आपण भोपळा घालून घ्यायचा. जे गोलवाले पिवळे असे असतात ना, ते भोपळे आपण इकडे बनवत आहे. अगदी अप्रतिम अशी लागते आणि सर्वांना खूप आवडेल अशी ही भोपळ्याची भाजी बनते. गावरान भोपळा तुम्ही पाहिलाच असेल, आजकाल लौकी मिळतं ते तसली नसून गोलवाला भोपळा जे असतं ते आपण इथे बनवत आहे. इथे पाहू शकता आपण यामध्ये भोपळा कापून घेतलेला आहे. एक अख्खा भोपळा आपण घेतलेला आहे इथं अर्ध किलोचं आणि त्यामध्ये आपण हळद घालून घेऊयात. थोडंसं अर्ध चम्मच हळद ते आपण घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचा एक चम्मच. मीठही एक चम्मच आपण यामध्ये घालून घेतला आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि हळद हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही वाटल्यास फोडणीमध्येही घालू शकता. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपला हा भोपळा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतला की त्या त्यानंतर आपण हे आता आपण इथे पाहू शकता व्यवस्थित आपण हे भोपळ्याची भाजीला परतून घेतलं आणि यानंतर आता भोपळ्याला पाणीही सुटलेलं आहे. आपण हे शिजू द्यायचं आहे, यावर थोडंसं झाकून घ्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. आणि इथे पाहू शकता शेंगदाणे ना आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतोय. खलबत्त्यामधले ना शेंगदाणे एकदम भन्नाट चवीची अशी शेंगदाण्याचं कूट बनते, म्हणून मी खलबत्त्यामध्ये आई इथे करून घेते. आणि ही रेसिपी आईची आहे आणि आईच्या पद्धतीने बनवत आहे. तर यावर आपण भोपळ्यावर झाकून घेतलाय, मस्त अशी शिजले पण पाच मिनिटांनी इकडे पाहूयात मस्त अशी शिजलेले आहेत. तर इथे पाहू शकता आपली ही भाजी शिजलेली आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा. ठेचा पण आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे आणि शेंगदाणे पण आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा आणि शेंगदाण्याचं कूट आणि आपण मिरचीचा ठेचा ह्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचा. मस्त भन्नाट अशी ही आपली भाजी तयारच आहे, अगदी गावरान. आणि यामध्ये तुम्हाला आवडल्यास कोथिंबीरही घालू शकता. मस्त अशी लागते, एक नंबर अशी भाजी बनते, सर्वांनाही खूपच आवडेल अशी ही आरोग्यदायी आपली Bhopla bhaji recipe तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अंकिता recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपला Bhopla bhaji तयार आहे. तर ही भाजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कळवा. तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.